नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी एक हेल्दी snacks recipe शेअर करणार आहेत. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागत आहे, मुलंही आता घरीच आहे. मुलांना दुपारी लहानशा भुकेसाठी काहीतरी रोज नवीन काहीतरी पदार्थ बनवून द्यायचा असतो, तर तो पदार्थ हेल्दीही हवा आणि पौष्टिकही हवा. तर अशासाठी मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करत आहे. ती खूप पौष्टिकही आहे आणि हेल्दी पण आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण पालक घेतलेली आहे. पालक ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बऱ्याचदा मुलं पालकाची भाजी खायला कंटाळा करतात, तर तुम्ही मुलांना अशा स्नॅक्सच्या रूपात जर पालक खाऊ घातली तर मुलांच्या पोटात पालकही जाते आणि पालकाचे गुणधर्मही मिळतात. पालक आपली धुवून झालेली आहे, ती आता आपण बॉईल करून घेणार आहोत. अगदी दोन ते तीन मिनिटं आपल्याला पालक ही बॉईल करायची आहे. आज आपण मस्त असे पौष्टिक पालकाचे शंकरपाळे म्हणू शकतात किंवा पालकाचे कुरकुरेही म्हणू शकतात. असा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. पालक बॉईल होते तोपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, हिरवी मिरची तसेच एक चमचा जिरे आणि लसूण घालून घेतलेला आहे आणि हे आपण बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. जिरे घातल्याने आपल्या कुरकुऱ्यांना टेस्टही छान येते. तुम्ही याला शंकरपाळेही म्हणू शकतात. अशा प्रकारे आपली पेस्ट ही तयार झालेली आहे. कोथिंबीर घातल्याने आपल्या शंकरपाळ्यांना तर स्वादही खूप छान येतो. आपली पालकही बॉईल झालेली आहे. आता आपण पीठ मळण्यासाठी घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तसेच यामध्ये मी नाचणीच्या पिठाचा वापर करत आहे. लहान मुलं नाचणीची भाकरही खात नाही, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने जर नाचणीचं पीठ खाऊ घातलं तर मुलांच्या पोटातही जाते आणि नाचणीचे पौष्टिक असे गुणधर्मही मिळतात. तसेच नाचणी ही उन्हाळ्यात खायला थंड असते, त्यामुळे तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये असे शंकरपाळे नक्की ट्राय करा. दोन चमचे बेसन घातलेलं आहे. तसेच यामध्ये मी एक चमचा धनाजिरा पावडर आणि थोडेसे ओवा आणि जिरे घातलेले आहे. तसेच यामध्ये मी तीळही घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आपण मिरची, कोथिंबीर, जिऱ्याचं जे वाटण करून घेतलं होतं तेही यामध्ये घालून घेतलेलं आहे. पालकाची प्युरी करून घेतली आहे ती यामध्ये मी घालून घेत आहे आणि त्याचं आपल्याला मस्त असं कणिक मळून घ्यायचं आहे.
यामध्ये आपल्याला दुसरं पाणी घालण्याची गरज पडत नाही. याच पालकाच्या प्युरीमध्ये आपण हे पीठ मळून घेणार आहोत. मस्त असं आपलं पीठ हे भिजून तयार झालेलं आहे. थोडंसं पीठ आपल्याला घट्टच मळायचं आहे, जेणेकरून आपले शंकरपाळे हे क्रिस्पी होतील आणि ते लवकर नरम पडणार नाही, जास्त वेळ ते क्रिस्पीच राहतील. म्हणून मी जास्त घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याची एक मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. घट्ट पीठ मळल्याने आपले शंकरपाळे हे क्रिस्पी राहतात आणि मऊ पडत नाही. तसेच तुम्ही हे पंधरा दिवसासाठीही ठेवले करून तरीही ते क्रिस्पीच राहतील. अशा प्रकारे आपली चपाती लाटून झाली आहे. आता आपण फोकच्या साहाय्याने अशा प्रकारे छिद्रे पाडून घेऊ, जेणेकरून ते चपाती ही फुगणार नाही आणि आपले शंकरपाळे हे क्रिस्पी होतील. एकदम पातळ चपाती आपल्याला लाटायची आहे. त्यानंतर हव्या त्या आकारात तुम्ही शंकरपाळे हे कट करू शकता. या ठिकाणी मी असे उभेच आकाराचे शंकरपाळे हे कट करून घेतलेले आहे. हवं तर तुम्ही त्रिकोणी आकारही देऊ शकतात. त्यानंतर आता आपण हे तळून घेणार आहोत. त्यासाठी मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. अगदी कडकडीत तेल आपलं गरम झालेलं पाहिजे आणि त्यामध्ये आता आपण हे शंकरपाळे सोडून घेऊ. दुपारच्या टायमात जेव्हा मुलांना भूक लागते तेव्हा तुम्ही चहासोबत असे शंकरपाळे मुलांना देऊ शकतात. तसेच हे पौष्टिक आहे, त्यामुळे यामुळे मुलांना त्रासही होणार नाही. मस्त असे क्रिस्पी शंकरपाळे आपले तळून झालेले आहे. पातळ असल्याने ते अगदी पटकन तळल्या जातात, जास्त टाइमही लागत नाही. तुम्ही जर हे शंकरपाळे लाटताना जर जाड ठेवले तर तुमचे शंकरपाळे हे नरम होतील. त्यामुळे तुम्ही जेवढे पातळ लाटता येईल तेवढे पातळ तुम्ही हे लाटून घ्या. त्यासाठी पीठ आपल्याला जास्त घट्टच मळायचं आहे. जर तुमचं पीठ सैल झालं तर तुमचे शंकरपाळेही मऊ पडतील. मस्त असे क्रिस्पी शंकरपाळे आपले तळून झालेले आहे. नाचणीच्या पिठामुळं आणि पालकामुळं याला ग्रीनिश आणि रेडिश असा कलर आलेला आहे. दुसरेही शंकरपाळे आपण तळून घेऊ.
अशा प्रकारे हेही शंकरपाळे आपले झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. घाईच्या वेळेतही तुम्ही हे बनवू शकता. तसेच तुम्ही पंधरा दिवसासाठीही बनवून ठेवले तरीही मुलांना आरामात दुपारच्या लहानशा भुकेसाठी खायला एक पदार्थ होऊन जातो. त्यावर आपण मस्त असा चाट मसाला घालून घेऊ. चाट मसाल्याने याची चवही अजूनच छान लागते. तसं चाट मसाला घालणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातलं तरीही चालेल. पण मस्त असे आपले टेस्टी असे शंकरपाळे तयार झालेले आहे. बघा एकदम असे क्रिस्पी झालेले आहे, नरमही नाही, मस्त कुरकुरीत असे झालेले आहे. तर लहानशा भुकेसाठी तुम्ही हे नक्कीच बनवून बघा. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अशा हेल्दी रेसिपीज बघायला मिळतील. तसेच ही रेसिपी वयस्कर लोकांसाठीही खूप पौष्टिक आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा.